karad शहरातील महिला डॉक्टरसह दोन डॉक्टर आणि एका युवक युवतीची एआय तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी अश्लील व्हिडिओ बनवल्याचं समोर आलंय. व्हिडिओ परराज्यातून बनवून घेण्यात आल्याचा संशयही व्यक्त होतोय. या प्रकरणी karad शहर पोलीस ठाण्यामध्ये संबंधित डॉक्टर विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणी karad शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे आणि पोलिसांचा तपास सुरू आहे. या प्रकरणाचा सूत्रधार स्वतःला डॉक्टर म्हणून घेणाराच एक संशयित आहे असंही समोर आलंय. संबंधित संबंधित डॉक्टरकडे चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर कराडमधली एक ताजी बातमी आहे. karad शहरामध्ये महिला डॉक्टरसह दोन डॉक्टर आणि एक युवक युवती हे एआय तंत्रज्ञानाचा वापर करून अश्लील व्हिडिओ बनवत असल्याचं समोर आलंय आणि हे व्हिडिओ ते परराज्यातून बनवून घेत असल्याचा संशय सुद्धा व्यक्त होतोय.